नॉर्मली मी अशा प्रकारचे इंट्रो कधीच करत नाही, पण आता मी एका गुहेत शेकडो फूट खाली उतरत आहे, जी पृथ्वीच्या पोटात जवळपास 5 किलोमीटर पर्यंत खोल आहे. आणि आम्हाला आवडो किंवा न आवडो, आमचे पाय जमिनीला लागल्याबरोबर आम्ही ऑफिशियली पुढचे 7 दिवस इथे अडकून राहणार आहोत. ही मी आतापर्यंत केलेली सर्वात भयानक गोष्ट असेल. सगळ्यात पहिले आम्ही जिथे उतरलो तिथून आम्हाला बरंच लांब जावं लागणार आहे.
का?
जर वादळ आलं तर या संपूर्ण भागात पूर येईल, इथे भरपूर पाणी भरेल आणि आपण सगळे त्यात बुडू. आम्ही या गुहेत आणखी खोलवर जाऊन तिथे बेस कॅम्प उभारणार आहोत.
किती भयानक आहे हे.
मित्रा, ही काही वेगळीच दुनिया आहे.
या गुहेचं एंट्रन्स दिसायला खूप सुंदर वाटत असेल, पण ते फसवं असू शकतं. आम्हाला अजूनपर्यंत हे माहीत नव्हतं, पण पुढचे 7 दिवस आमच्या आयुष्यातले सर्वात कठीण दिवस असतील. खूप वाईट आयडिया आहे ही. काही तासातच अंधार पडेल आणि जर आमचा कॅम्प सेट नाही झाला तर आम्ही मेलो समजा. ओके, आम्ही कॅम्प सेटअप करण्याकरता सपाट जमीन शोधतोय.
अंदाजच नाहीये की तुम्ही कुठे जाताय.
गुहेच्या तोंडाशी आल्यावर आम्ही एका जागेवर येऊन अडखडलो. अचानक येणाऱ्या पुरापासून वाचण्याकरता ही जागा पुरेशी उंच आहे असं आम्हाला वाटलं, म्हणजे कॅम्पसाठी परफेक्ट आहे.
परफेक्ट म्हणून मूर्खपणा ठरेल.
मी म्हणेन पुरेसं आणि चांगलं.
पुरेशी चांगली जागा आहे. उरलेला दिवस आम्ही आमच्याकडे असलेला सप्लाईज वाटण्यात घालवला
ह्यातली प्रत्येक बॅग 80 पाऊंड्स वजनाची आहे.
आणि तुम्ही फुटेजवर बघू शकता आम्ही जवळपास 4 तास घालवले
हे पार करणं कठीण आहे.
आमच्या बेस कॅम्पला सगळा बॅकअप लावायला. ठीक आहे, आमच्याकडे काही लाईट्स आहेत. आमचे सप्लाईज फायनली आमच्या होम बेसला आले आहेत. जर तुम्ही कॅमेरा तिकडे दाखवला तर तुम्हाला मिट्ट काळोख दिसेल. अख्खा दिवस लागला आणि कमीत कमी मध्ये आम्ही कॅम्पिंग करता चांगली तयारी केली. आम्ही दोऱ्या अडकवण्याकरता काही छिद्र केले. हे पकडून स्वतःला वर करायचं. असं दिसतंय की ही रस्सी हॅमेक्सला सपोर्ट करेल. आणि आमच्या सर्व्हायव्हल गाईड जोलच्या मदतीने आम्ही आमचे हॅमेक्स टांगले. ही पातळशी दोरी माझ्या हॅमेकला धरून ठेवणार.
हो.
आम्ही जेवण केलं आणि अतिशय थंडगार रात्रीची तयारी केली. खोटं बोलणार नाही, हे हॅमक मला वाटलं होतं त्यापेक्षा जास्त कम्फर्टेबल आहे. बापरे, मी
<laughs> माझं डोकं इतकं मोठं का दिसतंय ब्रो?
ही केव 5 किलोमीटर खोल आहे आणि आम्ही एंट्रन्स जवळ कॅम्पिंग केलंय. उद्या आम्हाला बरंच काही एक्सप्लोर करायचंय. तुमची झोप कशी झाली?
वाईट.
झोपलोच नाही.
हे खूपच विचित्र वातावरण आहे. गुहेत आमच्या अंगावर सतत पाणी गळत आहे, म्हणून आम्ही ताडपत्री लावली, पण अजूनही पाणी आमच्या हॅमेक्स मध्ये येतच आहे.
एक आयडिया आहे, आपण आपलं छप्पर एकदम चांगलं बनवूया.
आपण या सगळ्या ताडपत्र एकत्र जोडूया, म्हणजे पाणी गळणार नाही.
अरे वा, हुशार आहेस.
मी फक्त एक युट्यूबर नाहीये, ओके?
माझी हॅमक इकडून बाहेर निघते.
<laughs>
तुला मस्करी वाटते? मी इथून बाहेर कसं पडणार?
आणि त्यावेळी आम्हाला माहित नव्हतं, पण हे भुयार जवळपास 40 फूट खोल आहे. म्हणून शॉन आणि मी ताडपत्रे जोडण्याचं काम करत होतो, तर मॅक आणि कार्ल ते भुयार किती धोकादायक आहे हे बघायला स्वतः गेले.
तुला माझी हॅमक दिसते का? मी तिथे झोपलो होतो.
आता हे बघा
आणि सगळं काही सारखंच दिसत असल्यामुळे कदाचित या गुहेत आम्हाला फॉलो करणं कठीण आहे. या नकाशावर तुम्ही आमचा होम बेस आणि ते किती लांबवर गेलेत ते बघू शकता.
नाही यार मॅक, हे खरंच डेंजरस आहे.
ब्रो, हे क्रेझी आहे.
तिकडे ते सहजच एक्सप्लोर करत असताना मी आणि शॉन मात्र कॅम्पमध्ये काम करतोय.
ही स्लीपिंग बॅग इथे का आहे?
कारण त्याला मुताचा वास आहे.
एव,
Lesson number 1, sleeping bag रेंटवर घेऊ नका.
आपण बॅग्स रेंटवर का आणल्या? आपण स्लीपिंग बॅग्स खरेदी का नाही केल्यात? सगळ्या ताडपत्र एकमेकांना घट्ट जोडून मोठे छप्पर बनवतोय. मला आशा आहे की माझ्या आयुष्याची ही दोरी बळकट असेल. आणि तिकडे बॅक आणि कार्ल अजूनही त्या भुयारीत आहेत.
Oh my God Mac.
आणि अखेरीस ते तळापर्यंत पोहोचले.
हे
आपल्याला कॅम्पमध्ये काम करायचं होतं ना?
आम्हाला हे दाखवायचं होतं की कॅम्प किती डेंजरस आहे.
बरं, पडू नका, इथे स्किल्स पाहिजे. आणि आता त्यांनी परत यायला हवं होतं, पण कार्ल आणि मॅकला मात्र आणखी खोलात जाऊन बघायचं होतं किती लांब जाऊ शकतात.
ओके,
यार, हे खूप भीतीदायक आहे.
तुला काय वाटतंय, तू नदी पार करू शकशील?
पण त्या दोघांना हे माहित नव्हतं की ही नदी संपूर्ण गुहेतून वाहते, म्हणजेच आम्ही त्यात काही काळ घालवणार आहोत.
हो, ते तिथे आहेत.
शॉन, हो खूप जास्त.
मला सांगा, तुम्हाला त्रास झाला का?
हो मग काय,
आपलं नवीन घर, काय म्हणतोस?
अगदी बरोबर.
आता आपल्या डोक्यावर छप्पर आहे.
इकडे हे बघ, तू खरंच वैतागलेला दिसतोय.
आणि आम्हाला सापडलेल्या या छोट्याशा गुहेत आम्ही शेकोटी पेटवली. कसं वाटतंय?
मस्त गरम आहे.
उबदार आहे.
हे खडक उष्णता अडवतात आणि सोबतच वरून पडणाऱ्या सुसूला पण अडवतात.
ती सुसू नाहीये.
मग मग मी काय म्हणू?
माहित नाही, कदाचित पाऊस म्हणू शकतो.
पण हा पाऊस नाही, हा खडक आहे.
ते सुसू नाहीये जिमी,
अरे पण
वरती दाखव, तुला ढग दिसतायत? नाही, खडक दिसतात. हा पाऊस नाही.
खडकाची सुसू.
हो बरोबर,
खडकाची सुसू, ठीक आहे.
ठीक आहे, खडकाची सुसू. आणि बऱ्यापैकी कोरड्या वातावरणात झोप घेऊन आम्ही ठरवलं जोल आमच्या सर्व्हायव्हल एक्सपर्टच्या मदतीने केव्हचे एकदम शेवटचे टोक गाठायचं. Cave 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 cave.
Cave cave cave.
तर बघूया आम्ही या गुहेत किती खोलपर्यंत जाऊ शकतो. आता हे लक्षात घ्या की आम्ही अजूनही विशाल गुहेच्या सुरुवातीलाच आहोत आणि आमचं लक्ष आहे ती पार करणं, अर्थात न मरता. ओ my gosh, हे खूप खोलात आहे.
तुम्ही अजून काहीच पाहिलं नाहीये.
आपण गुहेत खूप खोलात चाललोय.
ठीक आहे बॉयज, धीर सोडू नका.
इथून पुढे गोष्टी जरा अरुंद झाल्या. मला नाही वाटत मी ते फिट होईन. केव्ह एक्सप्लोरेशनचा इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे एका सेकंदात तुम्ही अवघड अरुंद खडकातून निघून दाखवता.
अरे बापरे, हे खूप टाईट आहे.
आणि मग पुढे आम्ही होतो एक मोठ्या चेंबरमध्ये. इतकं मोठं की ते बघण्यासाठी आम्हाला हे करावं लागलं. किती मोठं आहे! मला ऍक्च्युली सगळं दिसतंय. हे खूपच मस्त आहे. याचा प्रकाश खूप आहे. मित्रांनो, हे किती छान दिसतंय ना?
मस्त उजेड आहे, बघू पण शकत नाहीये.
डोळ्यापुढे अंधार येतोय.
अरे नाही,
ओ नाही, पण असं दिसतंय की आम्ही त्या गोष्टीचा नीट उपयोग केला नाही. वाट दाखव. आणि म्हणून आम्ही पुढे जायला निघालो.
हे घाबरू नकोस हा. इथे वर नीट पकड आणि मग तुझा पाय या दगडावर ठेवून मग इकडे ये.
ओके, हे असं.
ओके, हा बरोबर, परफेक्ट.
जोल खरंच बेस्ट केव्हिंग गाईड आहे.
<laughs>
अजूनही सगळे सुरक्षित आहेत.
ऑलराईट गाईज, इथून गोष्टी जरा इंटरेस्टिंग होत जाणार आहे.
काय हे काय आहे?
तर या पॉइंट पासून वेट सूट्स घाला. ओके, आपल्याला आता पोहायचं आहे.
कालच मॅक आणि काल याबद्दल मस्करीत बोलले होते, पण या केव ऍडव्हेंचरचा उर्वरित भाग सुरू होतो या गोठवणाऱ्या नदीतून. अरे नाही, हे मला नाही जमणार. हायपोथर्मियापासून वाचण्यासाठी वेट सूट्सवर अवलंबून राहावं लागेल.
आपण हे का करतोय?
असा एक्सपिरियन्स आयुष्यात एकदाच मिळतो.
कारण हे केल्यानंतर तुम्ही मरता मरता तुम्ही.
तर गुहेच्या शेवटात जाण्याकरता आम्हाला ही नदीत उडी मारावी लागणार होती आणि खडकांच्या या छोट्या जागेतून येणाऱ्या जलद प्रवाहाशी लढत त्यातूनच मार्ग काढायचा होता.
तुम्ही आरामात घ्या, यात तुम्ही थोडे मागे मागे ढकलले जाल.
ठीक आहे, मी नदीत उतरतोय.
तू डावीकडे त्या भिंतीला धरून जाऊ शकतोस.
खूप गार आहे.
तुला जमेल जिमी.
माहित नाही मी जाऊ शकेन का.
जिमी, हे बघ, तू पाण्यातून बाहेर यायला हवं.
ओह my gosh, सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे हे खूप थंड आहे. जेव्हा आपण पूर्णपणे पाण्यात बुडालेलो असतो तेव्हा ते पाणी खूप थंडगार लागतं आणि दगडांना धरून ठेवणं सोपं नाहीये. ओ my gosh, हे भयंकर आहे. बॅक कॉल, चला.
मला भीती वाटते.
जमेल तुला, पुढे जात राहा. बघताय ना किती भयानक आहे हे.
हे ऑब्स्टॅकल जरी खूप अवघड वाटत असलं, पुढे जे येणाऱ्या त्याच्या तुलनेत काहीच नाहीये.
आपण शेवटी केलं.
केव केव केव, हे बॉयज, आपण 10% पार केलंय.
केव केव केव.
म्हणजे आपण या एक्सपिडिशनच्या अजूनही वरच्या भागातच आहोत आणि शेवटाला पोहोचायला आपल्याला आणखी 4 किलोमीटर जायचंय.
तुम्ही बघू शकता या गुहेत 24 तास सतत पाऊस पडतोय, म्हणून आम्ही आमच्या विश्रांतीसाठी एक जागा बनवतोय जिथे आम्ही भिजणार नाही. मी विचार करतोय, मी जर हे बनवायला नसतो तर ह्यांचं काय झालं असतं. मला तर वाटतंय हे ओल्या दगडावरच झोपले असते.
आता आपण भिजलेलो आहोत म्हणून आपण पुढे जात राहणं आवश्यक आहे.
ठीक आहे,
इथे तापमान लगेच खाली जात आहे.
हे इतकं कठीण का आहे? सगळ्यात वाईट भाग म्हणजे जितकं अंतर आम्ही या दिशेने चाललोय तेवढंच अंतर आम्हाला परत कॅम्पला जाताना पार करावं लागेल. आमचं पुढचं ऑब्स्टॅकल कदाचित पाण्याबाहेर आहे, पण तरीही ते पार करणं सोपं नाहीये.
ते तिथे कोळ्याचं जाळ आहे का?
कुठे? मला कोणी दिसत नाहीये.
म्हणजे कदाचित ते आपल्या अंगावर असतील.
तुझ्या अंगावर आहे, अंगावर आहे.
मला यांचा राग येतोय. ही गुहा MrBeastच्या व्हिडिओ सारखी आहे, जेवढे आत जाल तेवढी अवघड होत जाते. खरं सांगतो, जर जोल नसता तर मी मेलो असतो. आणि 3 तासानंतर जोलने आम्हाला एक वाईट बातमी दिली.
इथे पाणी जास्त खोल आहे आणि आपल्याला खूप उशीर झालाय, त्यामुळे आपण मागे फिरूया आणि आपल्या कॅम्पकडे परत जाऊया. ओके?
हे मला मान्य नाहीये,
तू सेफ्टी एक्सपर्टला नाही म्हणू शकत नाही.
मला मान्य नाहीये.
आपण पूर्णपणे नाकारू शकत नाही. आम्ही फिल्मिंग्स आणि फ्लेअर सोबत खेळण्यात खूप वेळ घालवला, इतका की आम्हाला हे मिशन दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने सुरू करावं लागेल. वाईट झालं. शॉन, आम्ही परत आलो. तू इतक्या वेळ काय केलंस?
आता तुमच्यापैकी कोणी भिजणार नाही.
माहित नव्हतं आपल्याकडे लाईट्स पण आहेत.
हा खूप मस्त दिसतंय हो ना?
हो, पण आम्ही आज फक्त 20% पर्यंतच पूर्ण करू शकलो. पण मी लिहून देतो की आता येणाऱ्या दिवसात आपण खूप लांब जाऊ.
असं काही होणार नाही.
मला शंकाच आहे.
आम्ही बहुतेक चौथ्या दिवशी आराम करू आणि मग पाचव्या दिवशी पुन्हा गुहेच्या टोकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू आणि बघू तिथे काय आहे. <laughs> तिसऱ्या दिवशी खूप मजा आली गाईज, उद्या भेटूया.
आणि गुहेतल्या तिसऱ्या थकवणाऱ्या रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती.
आता ह्या क्षणी मला फक्त गरम पाण्याची अंघोळच वाचवू शकते.
हो यार, अंघोळ केली तर बरं वाटेल.
मी अंघोळ केली नाहीये 3-4 दिवसांपासून.
तुम्ही कल्पना करू शकता, गुहेत अंघोळ करणं सोपं नाहीये. आम्हाला नदीपात्रात जाण्यासाठी पुन्हा तिथपर्यंत चालत जावं लागेल जिथे आम्ही आधी थांबलो होतो. ओहो, आता मला तरतरी आली.
अरे मेलो रे!
यापूर्वी असं कधी अनुभवलं नव्हतं.
माझ्या कपाळाला फ्रॉस्ट बाईट झालं.
थांबा, आता डोकं सुकवण्यासाठी ड्रोन वापरावं लागेल. इकडे ये ड्रोन.
इकडे इकडे, थांब थांब थांब.
हे खरंच काम करतंय.
हो, हे काम करताय.
ड्रोन असताना हेअर ड्रायरची काय गरज? आणि डोकी सुकल्यानंतर आम्ही पुढची जर्नी प्लॅन केली. हे काय आहे जोल?
हा त्या गुहेचा नकाशा आहे. मागच्या वेळी आपल्याला जलद वाहणाऱ्या पाण्यामुळे थांबावं लागलं होतं, पण आता पाऊस कमी होतोय म्हणून आपल्याकडे उद्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता निर्माण होतेय.
हे खूपच भन्नाट होणार आहे.
हो,
पहिलं, आपल्याला कालच्यासारखंच काही जलद प्रवाह पार करावे लागतील. मोठ्या खडकांवरून डाईव्ह मारावी लागेल आणि टोकदार खडक टाळावे लागतील. आणि जर आपण हे सगळं पार केलं तरच मग आपण शेवटी सुंदरशा ग्लो वर्म चेंबरमध्ये पोहोचू.
ते कसं दिसतं हे नको सांगू, ते आमच्याकरता सरप्राईज राहू दे.
मस्त ब्रो.
आपण तिथवर पोहोचू का?
नाही आता किंतु परंतु नको, आपण सगळे मिळून पार करूया.
उद्याचा प्लॅन पूर्णपणे डोक्यात उतरवून आम्ही आराम केला आणि फिस्टेबल स्मोर खाऊन एनर्जी परत आणली. Everyone cheers.
Yippee!
Joel पहिल्यांदा फिस्टेबल स्मोर खाणार आहे.
ऑल राईट जो, खरं सांगशील?
मस्त आहे.
जोलने अप्रूव्ह केलं.
हा, अप्रूव्ह केलं.
आपण हे चॉकलेट आधी का नाही बनवलं? हे खरं तर 10 पट जास्त मजेदार आहे. तुम्ही जर का फिस्टेबल सोबत स्मोर्स ट्राय केलं नसेल तर तुम्ही हे मिस करताय. उद्या आम्ही संपूर्ण गुहा एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग भेटूया. शक्य होईल तेवढी झोप काढून आम्ही उद्याच्या खडतर प्रवासासाठी स्वतःला पुरेपूर तयार केलं. आम्ही सगळ्यात धोकादायक प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आमच्या तिसऱ्या दिवसाच्या अनुभवानंतर आम्ही फिल्मिंगवर कमी वेळ घालवल्यामुळे आम्ही लवकर पल्ला गाठण्यात यशस्वी झालो. हे पाणी गार आहे
त्या दिवशी सारखंच ब्रो. मस्त ब्रो, ये आरामात.
आणि आमच्या जिवंत राहण्याचे चान्सेस जास्त असावे म्हणून जोल सोबतच आम्ही आणखी एक सर्व्हायवल एक्सपर्ट आणला होता. तिसऱ्या दिवशी आम्हाला इथे थांबायचं होतं. आपली प्रगती कशी आहे?
आपण अगदी वेळेत चालू आहे मित्रांनो.
आमच्या पाठीमागे काळोख आहे. कुठे जायचं?
हे बघ, हा एरिया अरुंद आहे आणि प्रवाह जलद आहे, म्हणून आपण भिंतीच्या आधाराने चढत चढत जायचं आहे.
हा,
हे बघा, हे असं.
ओ गॉश,
आधी त्या दगडाला पकडा. इकडे जरा 2-4 चांगले दगड आहेत ज्याला मजबूतीने पकडता येईल. ओके,
इथे खूप अंधार आहे.
मला खरंच तळ दिसत नाहीये. माझे पाय आता जमिनीवर टिकतच नाहीये जिमी.
आमचे पाय जमिनीला टेकत नाहीये, म्हणजे याचा अर्थ जर आम्ही हात सोडला तर अगदी सहजपणे पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ शकतो. जोल, आपण काय करायचं?
मी इथून आत जाऊ शकतो, तुला पण जमेल. हे चांगलं आहे.
ओके, मी कुठे चाललोय मला काही दिसत नाहीये.
पाणी मला वाहून घेऊन जात आहे.
मी हे कसं करू?
जिमी, तुला इकडे आत जाता आलं तर बघ, इकडे खूप सोपं आहे. ये इथे.
मी इकडे आत जाऊ?
हो, या होलमधून.
ओ, ओ.
अरे वा, खूप छान.
आम्ही केलेली सगळ्यात भीतीदायक गोष्ट असेल ही. आम्ही गुहेत खूप खोल भागात आहोत आणि आता आम्ही सामना करणार आहोत पहिल्या ऑब्स्टेकल्सचा.
बेसिकली इथे पाणी गोल फिरतंय, म्हणजे जर तुम्ही पडलात तर तुम्ही थेट तळाशी जाल आणि तिथेच अडकून पडाल.
म्हणजे जर पडलो तर मरणार.
हो,
ओके, तर मृत्यू आपल्या जवळच आहे.
साइन अप करताना मला माहित नव्हतं असं काही असेल. ओ गॉड.
वेल डन, मस्त.
आता इथे पाय ठेव.
हो ठेव.
ओके. ओ या, केविंग वाटलं होतं त्यापेक्षाही कठीण आहे.
ही नदी किती स्ट्रॉंग असेल, कारण तिने हे संपूर्ण गुहा तयार केली आहे.
आणि गंमत म्हणजे आपण गुहे एवढे स्ट्रॉंग नाही आहोत.
मी तर एक माणूस म्हणून पण स्ट्रॉंग नाहीये.
आमच्या सुदैवाने कालने हे एक्सपिडिशन लीड न करता आम्हाला अवेंजर जोलने लीड केलं आणि फक्त तो किती एक्सपर्ट आहे हे दाखवण्यासाठी या माणसाने आम्हाला कड्यावरून उडी मारून दाखवली. ओ my gosh, तू वेडा आहेस.
बोला, आणखी कोण वेड आहे? मला खात्री आहे तुमच्यापैकी कोणीतरी असेलच.
मी वेडाय.
नाही नाही, तुला करून बघायचंय.
तू काय बोलतोयस? हा, मी लगेच गेलो बघ. Baby, let's go.
Good luck Mac.
जिमीने मला इतक्या ऍडव्हेंचर्स मधून नेल्यानंतर आता मला याची भीती वाटत नाहीये.
3, 2, 1.
येस, तुला यायचंय?
नाही, आपल्याला पुढे जायला हवं, नाही तर पोहोचणार नाही.
ओ my God,
आपल्याला खाली जायचंय. सतत का पाण्यासोबत झगडावं लागतंय?
कदाचित मी करू शकणार नाही. मी मध्ये सोडून देईन.
इथे पाण्याखाली टोकदार दगड आहे, ते डोळ्यांनी दिसणार नाही, म्हणून पाऊल टाकताना सांभाळून पाऊल टाका.
अरे बापरे, नाही यार, मला पाय ठेवायला काहीच नाहीये.
इथे खूप खोल आहे.
आणि फक्त टोकदार दगड हे एवढंच चॅलेंज नाहीये. आम्ही एक एक पाऊल पुढे टाकत असताना मला काहीही दिसत नाहीये. हे खूप भीतीदायक आहे. ही गुहा आणखी गडद, अरुंद आणि निष्ठूर झाली आहे की मला आता प्रश्न पडू लागला आहे की आपण हे पूर्ण करू शकू का नाही.
हे खूपच थकवणार आहे.
ही गुहा अधिक अवघड होत चालली आहे आणि मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. जोल, मी तुझी बॅग बघू? Thank you. तुला माहिती आहे तू काय घेऊन फिरतोय?
मी हे काय घेऊन फिरतोय?
The brand new Mr Beast Lab Swarms. Me honestly सांगतो गाईस, तुम्हाला दिसतंय गेल्या 5 तासांपासून मी काय भोगतोय. मी खरंच याबद्दल सांगण्याच्या परिस्थितीत नाहीये आणि म्हणून नंतर 1 महिन्यांनी मी संपूर्ण केव्हचा सेट बनवला आणि माझं फ्युचर जिमी नेम टॅग लावलं आणि म्हटलं, हे फ्युचर जिमी, मी तुला सांगणार आहे माझ्या ब्रँड न्यू टॉय लाईनअप बद्दल, MrBeast lab swarms. ही कलेक्टेबल टॉय लाईन आहे ज्यात 119 युनिकली डिझाईन कॅरेक्टर्स आहेत जे तुम्ही आरामात कलेक्ट करू शकता. सगळ्यात कूल म्हणजे तुम्हाला कोणतं कॅरेक्टर मिळालंय हे बघण्यासाठी तुम्हाला या ट्यूबमध्ये पाणी घालायचं आहे, याला हलवायचं आहे आणि मग स्वॉर्म्स तुमच्या डोळ्यासमोर असतील. आणि हे प्रोडक्ट डेमॉन्स्ट्रेट करण्यासाठी मी स्वॉर्म्स ट्यूबचं भलं मोठं व्हर्जन बनवलंय. यात आम्ही पाणी भरलेलं आहे. तुम्हाला एवढं पाणी नाही लागणार, ही ट्यूब खूप मोठी आहे. ऑल राईट, आणि हे पाण्याने भरलेलं आहे आणि मॅक याला चांगलं हलवणार आहे. ओह हो, मला वाटतं इतकं पुरे आहे.
एवढं हलवलं पुरे आहे का?
हे पाणी बाहेर फेकून द्यायचं. मदत करशील जोल? आणि पाणी निघाल्यावर आपल्याला कळेल की तुम्हाला कोणते 2 स्वॉर्म्स मिळाले आहेत. हे तर खूपच रेअर आहे. हायपरक्रोम, हे फक्त 1000 बनवले आहेत. जोल, तू हे ठेव, तू पण ठेव.
कालला काय?
माझ्याकडे 2च आहेत.
आणि आम्ही फक्त स्वॉम्सवर नाही थांबलो, त्याबरोबरच हे ॲक्शन फिगर पॅन्थर सुद्धा आहेत आणि हे म्युटेटर सुद्धा अगदी स्वॉम्स प्रमाणे हे सुद्धा खरेदी केल्यावरच रिव्हील होतील.
मला हे कुठे मिळेल?
बरं झालं विचारलं. MrBeast lab toys आता जगात सगळीकडे अवेलेबल आहेत, आता सगळीकडे उपलब्ध आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि पूर्ण गुहेची खडतर ट्रेकिंग करून फायनली आम्ही ग्लो वर्म चेंबर मध्ये पोहोचलो आणि हे खरंच वर्थ it आहे. खूप मजा आली.
ओके टीम, ग्लोवर्म चेंबर मध्ये तुमचं स्वागत आहे.
काय जागा आहे,
भारी आहे यार.
डूड, आपण खरंच पृथ्वीवर आहोत का?
तुम्हाला हा जो लाईट इथे दिसतोय तो छोट्या छोट्या बायोल्युमिनेसेंट ग्लोवर्म्सने बनवलाय. हे तर अक्षरशः मिल्की वे गॅलेक्सी सारखं दिसतंय. वाव, या क्षणाला हे दृश्य बघून मला ही ट्रेक सफल झाल्यासारखी वाटते. ग्लोवर्म्स पर्यंत घेऊन येणारी ही ट्रेक खरंच कमाल आहे. आमचा प्रवास अजून संपलेला नाहीये, कारण आम्हाला आता आमच्या बेस कॅम्पला परत जायचंय.
आज 6वा दिवस आहे, ते अजून आलेले नाहीयेत आणि मी जाम थकलोय. त्यांच्या काळजीने मला झोप लागेल की नाही माहित नाही. त्यांना खूप वेळ लागतोय.
परतीचा प्रवास हा बराच सोपा आहे, कारण आम्ही प्रवाहाबरोबर वाहत आलो. आता तुम्ही ऑलरेडी ही ट्रिप पाहिली आहे, म्हणून आम्ही परतीचा प्रवास फास्ट फॉरवर्ड करू. पण खरंच हा संपूर्ण प्रवास खूप लांबलचक होता. कॅम्पला पोहोचेपर्यंत 6 दिवस पूर्ण झाले होते. शॉन,
कसे आहात गाईस? मला टेन्शन यायला लागलं होतं.
Happy day 6.
6वा दिवस, let's go.
आता आमच्याकडे फक्त आग शेकण्यापुरती आणि पेटपूजा करण्यापुरती एनर्जी राहिली होती. आजचा दिवस खूप ॲडव्हेंचरस होता. गाईज, उद्या भेटू किंवा नंतर भेटू. आज 6वा दिवस आहे, कदाचित आज माहित नाही.
मी खूप थकलोय आणि झोप पण येत आहे.
एवढी लांबलचक हायकिंग करून फिजिकली अतिशय थकल्यानंतरही माहीत नाही का, पण प्रयत्न करूनही मला झोप येत नव्हती. मी 7 दिवस एकांतात काढले, 7 दिवस जिवंत पुरून टाकले, 7 दिवस तराफ्यावर. आणि मी खरं सांगतो, मला वाटतं हे त्या सगळ्यापेक्षा कठीण होतं. इथे सतत ओलावा आणि थंडी आहे. मी सतत या दगडांवर आपटत राहिलो आणि ते खरंच खूप दुखतंय. 90% वेळा ही गुहा निष्ठुर आहे, पण तुमच्या आणि माझ्यामध्ये. कॉल, तुला मी दिसलो?
हा जगातला ब्राइटेस्ट फ्लॅश लाईट आहे.
या केव्ह मध्ये काही मजेशीर क्षण घालवले. 300 फूट अंडरग्राउंड रॅपिड्स पार करण्यापासून हॅमेक्स मध्ये मी आणि माझे मित्र <laughs> सगळ्यांचे कष्ट सार्थकी लागले. जेव्हा चांगल्या लोकांमध्ये असतात तेव्हा.
चला एकदा आवाज होऊन जाऊ द्या.
ही ओलसर, खडकाळ, कष्टदायक गुहा सहजपणे आपल्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर प्रवासात बदलू शकते. इथून सगळं काही घेतल्याशिवाय आपण जाणार नाही आहोत आणि सगळं काही म्हणजे एकूण एक गोष्ट, समजलं? इथून बाहेर पडूया आणि गुहेच्या तोंडापर्यंत आल्यावर, इथे वर आल्यावर खूप छान वाटतंय. आमच्याकडे जोलसाठी आणखी एक सरप्राईज होतं. इथून जाण्याआधी तुझे आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही तुला हे 50,000 न्यूझीलंड डॉलर्स भेट देतोय. तू मरून दिलेल्या प्रत्येक माणसामागे 10 ग्रँड्स.
अरे बापरे, thank you so much Jim.
We love you, Joe.
Let's go Joe.
आता रस्ता मिळालाय तर चला निघूया. तब्बल 7 दिवसानंतर फायनली आम्ही निघतोय.